ओरियन मॉल पनवेल, चला जाऊया आजांना घेऊन.
काय आहे? हाय कर, हाय कर, हाय कर.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज रविवार म्हणजे सुट्टीचा वार आहे आणि घरीच होतो. म्हटलं कुठेतरी फिरायला जाऊया, कारण गावावरून सुद्धा आलेले आहे गावची काकाची मुलं दोन आणि दोन्हीही आजी आलेले आहेत. पण म्हणजे सुच्ची आई म्हणजे माझ्या वडिलांची आजी गाव मुंबई येतच असते, पण आईची आई आहे ती एक चाळीस एक वर्षांनी मुंबईला आलेली आहे. सो तिला आता ती म्हणते, आम्ही तिला बोलतो करमतं का नाही तुला, तर ती म्हणते करमतं म्हणून. पण एक माणूस आता काय बोलणार, आतल्या आत जिथे गावी एवढी वर्ष राहिलेली आहेत त्याला समजू शकतो की काय हे असेल ते. आता नाईलाज आहे तिचं पण, कारण गावी कोणच नसतो, एकटी कशी राहणार, म्हणून तिला आता आम्ही मुंबईत घेऊन आलेलो आहे. सो कंटाळली वगैरे असेल, पण ती चेहऱ्यावर दाखवून देत नाही कंटाळले म्हणून, पण मनातल्या मनात ती कंटाळली एवढं मला शंभर टक्के खात्री आहे. पण म्हणून बोललो आज मी पण घरी आहे, कारण आता पूजा घराची गृह शांती वगैरे झाल्यापासून ना माझ्या दौरे चालू होते कामाचे. पण आज बोललो घरी आहे तर गावची दोन मुलं आहेत आणि दोन्ही आज्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जाऊया. सो पनवेलमध्ये आता एवढं काही फिरण्यासारखं काय काय आहे, सो मला एवढं अजून मी फिरलोय नाही, म्हणजे फिरलोय पण अजून जे काय काय लोकल एरिया आहेत ते मी अजून फिरलोय नाही, पण तरीसुद्धा मॉलला जायचा प्रयत्न करतोय आता. तर ओरियन मॉल आहे पलीकडे, सो तिकडे तो आहे ओळखीचा, मग सो तिकडे आता घेऊन जायचं मी आता जातोय, बघूया त्यांना पण काय. आता आजी पण पहिल्यांदाच जात असत, तर आता घेऊन जातोय, कारण घरातल्या घरात पण वैतागले असेल ते आणि पोरांना पण जरा बरं वाटेल. सो चला, आजचा फॅमिली ब्लॉग असणार आहे आणि आमच्यासोबत तुम्ही सुद्धा चला आमच्याबरोबर फिरायला कॅमेऱ्यातनं. इकडे वेदांत निघालेला आहे, कपडे जीन्स पॅन्ट बिन्स पॅन्ट घालून. आई निघालीस?
हो, जायचं.
जायचा कुठं जायचं आहे?
कुठे जाता नेता तिकडे जायचं.
मॉलमध्ये गेलेस?
नाही.
नाही गेले. त्या अशा चालत्या शिड्या असतात, जाशील ना वेदांत?
हं. हो. आई आई चढेल ना पण.
पप्पा नाही येतात, उघडे पप्पा नाही येतात. प्रेरणा येते. आर्या बुटा कुठनं घेतले
अरे अरे ते माझ्या डाबली नाहीत, भांडतात दोघं.
का? तू माझे घाल,
ती त्याला ब्लॅक पाहिजे, तिला व्हाईट पाहिजे.
तू माझे घाल. प्रेरणा पण आज घरी आहे, प्रेरणा पण चालले. मम्मी गेले सेकंड शिफ्टला, नाही ती असती तिला घेऊन गेलो असतो. सो मम्मी नाही आहे, कारण आता सुट्ट्या बऱ्याच झालेल्या आहेत, तर त्या सुट्ट्या कव्हर करायला लागतील म्हणून आता मग माहीत पण नाही आहे आम्ही घेऊन जातोय फिरायला. अचानक चाललो, अचानक प्लॅन झालाय जायचा. आई किती दिवसांनी बाहेर निघतेस? हा, पंधरा दिवसात <laughs> वैतागलेलीस ना घरात? हम्म, बसून बसून कंटाळा येतो. गावची माणसं, गावाला असती तर लाकडं जमा केली असती पावसाळची. हम्म, चल जाऊ फिरायला. आधी मला विचार आलेला की सीवूडच्या वंडर पार्कला घेऊन जायचा, पण एवढ्या ट्रेनमधून आईला सर्वाई करायला चालायला वगैरे जमणार नाही, म्हणून इथल्या इथे जवळ बोललो इथेच जाऊया. नाही ओळखला?
आम्ही लिफ्ट मधून जातोय कारण चालत्या पायरीवर ना यायला जमणारच नाही, धडपडतील दोघी पण. म्हणून बोललो लिफ्टने आलेला परवडला. चला आपण यांना बघाय वर आलो आणि ते खाली गेले. <laughs> परत सेम आहे. इकडे सगळे मागे आहेत ना, मूवीला आलेलो, मम्मी पप्पा मामा सगळे आलेलो इथे मूवीला. कोणती तरी मूवी होती, जेव्हा कर्नाळा बर्ड सँच्युरी फिरलो त्यानंतर इकडे मूवीला आलेलो. आता पण जाणार आहोत, बघूया आता फॅमिली सगळी एकत्र, आई वगैरे आले ना की सगळे एकत्र जाऊ मूवी बघायला. फूड एरियामध्ये आलोय जरा नाश्ता करायला. ए आई काय खाणार? काय खाणार? वडापाव? वडापाव हा चालेल. तुला काय वडापाव? तुला वडापाव, भजीपाव का बर्गर? आईने अगोदर बर्गर नसेल खाल्ला. इकडे मॉलला वडापाव वगैरे काय नाही, जर बाहेर पण खाल्ला असतं पण मॉलमध्ये भेटतंय तर मॉलमधली मजा नंतरला कधी घेणार. तर ऑर्डर केलेली आहे. काय केलेलं आहे? बर्गर केलेला आहे, येईल लवकरच. तुला काय आहे? पाणीपुरी? मग बर्गर खाल्लायस का या अगोदर? कुठं? हा आम्ही कॅमेरा घ्यायला गेलेलो तेव्हा. आर्या नव्हती ना? होतीस? अरे हा आठवतोय, मुंबई फोर्टला खाल्लेला आम्ही. बर्गरवाल्यांनी बर्गरची टोपी दिली, बर्गर कॅप.
साईज बघूया याची. हा हे त्याची आहे ती.
असं ठेवा.
असंच फिर, असंच थांबा. आज संडे आहे, संडे असल्यामुळे भरपूर गर्दी आहे, भरपूर पब्लिक आलाय. मॉलला असतोच पब्लिक, पण भरपूरच आलाय. मॉलमध्ये खाऊ खाण्या अगोदर विचार आलेला की बाहेर जाऊनच खायचं घेऊया, कारण मॉलमधलं एक्सपेन्सिव्ह असतं. पण त्यानंतरला विचार केला की हे दिवस पुन्हा पुन्हा नाही येणार, कारण आता दोनही आज्या सोबत आहेत आणि दोनही काकाची मुलं सोबत आहेत. तर मॉलमध्ये आलोय तर मॉलचंच घेऊया, कारण बाहेर असतो कधी कुठे तर एक्स्ट्रा खर्च असा होतो, पण तोच जर खर्च घरच्यांसोबत केला तर कुठे ना कुठेतरी घरच्यांना पण समाधान आणि मला पण समाधान वाटलं. म्हणून नंतरला हा विचार केला. जो मॉलमध्ये न खाण्याचा विचार हा जेन्युइनली एक सामान्य माणसाला येतच येतं, कारण मॉलमधला थोडंफार एक्सपेन्सिव्ह असतो, पण एक दिवस खर्च केला तर कुठे ना कुठेतरी तो एक फॅमिलीसाठी असतो खर्च. त्यामुळे मला तरी आजच्या जो बर्गर खाल्ला त्याचं समाधान वाटलं, कारण मित्रांसोबत वगैरे कधी गेलो की कधी ना कधी मॅकडॉनल्ड्स किंवा बर्गरला असं जातोच, पण आज घरच्यांसोबत स्पेशली हे खाणं पण माझ्यासाठी हे स्पेशल आहे असं मला तरी वाटतं. या ठिकाणी आईला आणि माझ्या पप्पांना मिस करतोय. पप्पा घरीच आहेत, थोडं काम करतात, पण पप्पांना इथून पार्सल घेऊन जातोय. आईला रात्री अकरा बारा वाजतील यायला. येतेस काय? येतेस? वडापाव खातोय, वडापाव. मम्मीला मिस करतोय, मम्मीला व्हिडिओ कॉल केलेला. आई आहे काय चांगला आहे ना? पहिल्यांदाच खाल्ला नाही आईने. घेतलेला आहे व्हेज बर्गर कॉम्बो मध्ये घेतलेला. मॉल फिरून झालेला आहे, आता परतीचा प्रवास घरी जायला. रात्र झाली, रिक्षा पकडून जायला लागला. चल मजा आली जरा मॉलला गेलो, जरा हवा फ्रेश झाली, सगळ्या पोरा वगैरे पोरांना वगैरे घेऊन गेलेलो, जरा बरं वाटलं. आणि आता घरी आलेलो आहे. जेवणाचं वगैरे बेत आहे, काय काय आहे. मच्छी घेऊन आलोय, मेन म्हणजे कोलबी. इकडे साफ करतात तिघी जणी, चौघ जण साफ करत, एक कुठे गेला?
हे कुठला?
हे कुठला वेदांत? कोलबी घेतलेली आहे आज. आई कसा वाटला मग मॉलमध्ये?
हा, बरं वाटलं.
बरा वाटला?
हा.
बावल्यांची वरात कशी वाटली?
बाहुल्यांची वरात.
हो, बाबल्यांची वरात बघितली ना.
हा
बाबल्यांची वरात बघितली.
हा खाना चांगला होता काय?
हा. चांगलं होतं.
खायचा पहिल्यांदाच खाल्ला बर्गर वगैरे हा विषय पहिल्यांदाच खाल्ला असेल. मस्त इकडे शिजते मस्त की रविवारचा जेवण कोलबी मावरा खायचा आहे.
बरोबर आहे, तू चोर आहेस ना? एक हजार दाखव, तुझ्या भरोसा नाही. एक हजार.
तो हसू एवढा म्हणजे तो
त्यांनी तीन अंडी खाल्ला नाही.
सागर गेला बघ तिकडे ते.
राजा कोण आहे?
राजे आतले.
ए, एक चिठ्ठी कुठे आहे? आर्या काहीतरी घपला करते या, त्यातच चिठ्ठ्या
कुठे
ए नाही, शपथ नाही.
घेते. ए माहिती.
पोलीस कोण होता? मी. मला पाचशे रुपये द्यायला लागतील आता दीदीला.
तयार ठेव.
बाबा चोर झाले तर बाबांना दे. बाबांना माझे चांगला हात असू दे, एक हजार
ये पोलीस कोण आहे?
मी.
कोण आहे? पप्पा कोण आहे?
आपल्याकडे पुण्यातली फॅमिली आली, ती जवळची फॅमिली आहे माझ्यासाठी, कारण ज्यावेळेस पुण्याला गेलेलो त्यावेळेस दादानी आम्हाला थोडंसं पाव पुणं फिरवलेलं. मंदार दादा आहे, वहिनी आहेत आणि आई वडील आहेत त्यांचे. खास घर बघण्यासाठी आलेले आणि भेटण्यासाठी सुद्धा आलेले. त्यांना खास आमंत्रण केलेलं की तेव्हा गृहप्रवेशाच्या वेळेस, पण आत्ता त्यांना वेळ नव्हता भेटला, पण आत्ता वेळ काढून आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. आणि कसं वाटलं?
एकदम मस्त, खूप छान.
छान वाटलं ना?
महत्वाचं म्हणजे निखिलला तेच म्हटलं की स्वतःचं घर घेतलं सगळ्यात आधी, बाकीच्या प्रायोरिटीज बाजूला ठेवून ते सगळ्यात महत्वाचं.
हो, thank you so much. मागे ॲक्च्युली सबस्क्रायबर म्हणून एक भेट झालेली, पण ती आता भेट एका फॅमिली मेंबर म्हणून ती झालेली आहे. मागे छोटी नव्हती, पण आता अडीच वर्षांनी भेटतोय ना आपण. जुने सबस्क्रायबर असाल तर मी पुण्यामध्ये गेलेलो पप्पांच्या कामावरती, सो तिथून मग नंतरला त्यांनी लाईव्ह होतो ना मी त्यावेळेस मेसेज केलेला की अरे पुण्यामध्ये आलास तर भेट. तर पुण्यामध्ये आलेलो तेव्हा भेटलेलो, पुणं थोडंसंच फिरवलं आणि डिनरसाठी लंचसाठी गेलेलो, लंचसाठी आम्ही बाहेर गेलो.
लंचसाठी.
पण तेव्हापासून ते एक घट्ट ओळख झाली आणि छान वाटलं. आला आता गावी इन्व्हिटेशन देतो.
नक्की, हंड्रेड पर्सेंट. आता यावेळी छोटीला घेऊन येणार.
येस येस, नक्की या नक्की या. Thank you so much आल्याबद्दल.
Thank you Nikhil, thank you आणि कॉंग्रॅच्युलेशन तुझ्या नवीन घरासाठी.
Thank you.
First achievement झालेली आहे, आता पुढचे लवकरात लवकर होऊन जाऊ दे.
हो मग काय बोलतो
आता काय काय असेल ते तुमचं.
हे ते बोलवीन मी, ते लाईट लय टाइम आहे.
सगळे येतात माझ्या लग्नावरच येत आहे.
हो मग आता आमचं झालं ना, आता तुझं पण होऊन जाऊ दे.
टाइम आहे, टाइम आहे. हो, होय होय, लवकरच होईल.
एक्सपिरियन्स घे तू.
हा, त्याला खास देवगड वरून आंब्याची पेटी आलेला आहे. देवगडचा हापूस. ऍक्च्युली मी रत्नागिरीचा आहे, तर रत्नागिरीचा हापूस हा खाल्लेला आहे, पण देवगडचा हापूस <laughs> मी अजूनपर्यंत खाल्ला नव्हता. पण ही पेटी आलेली आहे देवगडवरून. आपले मित्र आहेत प्रवीण दादा पालेकर, ते देवगडचे आहेत आणि त्यांनी ते आंब्याचा व्यवसाय करतात आणि ही त्यांनी एक पेटी पाठवलेली आहे आपल्यासाठी. आणि बघूया जरा आंब्याचं अनबॉक्सिंग करतोय. खोलल्या खोलल्यात जो वास बघा कसला जरा सुटला आहे. हा हाय हाय हाय, असा आहे हा हापूस इकडे आलेला आहे. Thank you so much दादा. वाटला आजचा हा व्हिडिओ. आता व्हिडिओ एंड करतोय. काल खूप मजा आली. खरं तर आजी वगैरे ह्या अगोदर मॉलमध्ये वगैरे गेली नाही, तिला काहीतरी वेगळं दिसलं असेल तर दोनही आजी आणि दोनही काकांची मुलं आहेत त्यांनासुद्धा घेऊन गेलो. आम्ही ज्यावेळेस मुंबईला यायचो तसंच आम्हालासुद्धा लहानपणी फिरायला वगैरे मुंबई फिरायला किंवा मॉल फिरायला खूप आवडायचं आणि मोस्टली खायला खूप आवडायचं त्यावेळेस. पण त्यावेळेस असं होतं की जे गोष्ट पाहिजे ना ती गोष्ट मिळायची नाही. सो खूप असे त्यावेळेस ती परिस्थिती वेगळी होती. पण आत्ता कालांतराने परिस्थिती पण चेंज होते, बऱ्याच काही गोष्टीमध्ये चेंजेस होतात. सो प्रत्येकाच्या लाईफस्टाईल ह्या वेगवेगळ्या असतात. पण आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा. Bye bye.